नागपुरात शिक्षण विभागातील प्राथमिक शिक्षकांनी वेतन थांबविल्याबद्दल प्रशासनाकडे तक्रार केली आहे. मार्च दोन हजार पंचवीस पासून वेतन थांबविण्यात आले असून त्यामागे कारण देण्यात आले आहे की संबंधित शिक्षकांकडे शालार्थ आयडीची प्रत उपलब्ध नाही. शिक्षकांच्या म्हणण्यानुसार शालार्थ आयडी ही शिक्षण उपसंचालक कार्यालयानेच प्रदान केलेली आहे, तरीही वेतन रोखण्यात आले असून देयक सादर करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. यामध्ये शिक्षकांची कोणतीही चूक नसतानाही त्यांना जबाबदार धरले जात आहे. या वेतन थांबविण्याच्या निर्णयामुळे संबंधित शिक्षक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या वृद्ध आई-वडिलांच्या औषधोपचारासाठी, घर कर्ज आणि मुलांच्या शिक्षणासाठी त्यांच्यावर मोठा ताण आला आहे. अनेक शिक्षकांनी असेही सांगितले की पोलिसांनी त्यांना बयाणासाठी कार्यालयात बोलावून परस्पर अटक केली आहे. त्यामुळे त्यांची मानसिक स्थिती बिघडली असून शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षकांनी प्रशासनाकडे एकमुखी विनंती केली आहे की शासनानं याबाबत त्वरित निर्णय घ्यावा व त्यांच्या नियमित वेतनाची कार्यवाही त्वरित सुरू करण्यात यावी.
शिक्षक शालार्थ शिक्षणाच्या I D घोटाळा एक मोठा झालेला होता, त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला आणि त्यानंतर माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये एक एस I T Chanda ते बांदापर्यंत ही या एस I टीची नेमणूक केली. त्याच्यामार्फत चौकशी सुरू आहे. राज्यामधले जवळपास सात आठ शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक, शिक्षण सहसंचालक हे जेलमध्ये देखील आहेत. आता दुर्दैवाने या संपूर्ण विषयामध्ये ज्यांचा सहभाग नव्हता परंतु जे मात्र निमित्त मात्र झाले असे सहाशे बावीस शिक्षक जे आहेत त्यांचे सहा महिन्याचे वेतन शासनाच्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने थांबवलेले आहे. त्याकरता ही सर्व शिक्षण मंडळ शिक्षक मंडळी जी अत्यंत गरीब घरांमधून आलेली आहे, बहुजन समाजातली शिक्षण मंडळी आहे, शिक्षक मंडळी आहे, हे सर्व माझ्याकडे आले होते. त्यांना मी आश्वासित केलेलं आहे की त्यांच्या भावना माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत, माननीय पालकमंत्र्यांपर्यंत मी पोचवणार आहे. त्यांना घेऊन सोमवारी मी एस I टीचे जे प्रमुख आहे त्यांना देखील भेटणार आहे की चौकशी जी काय आहे ती चौकशी होऊ द्यावी, परंतु चौकशी होत असताना त्यांचा सहा सहा महिन्याचं वेतन थांबवणं हे अत्यंत चुकीचं आहे अशी माझी विनंती आहे प्रशासनाला, शासनाला, आणि त्याकरता मी त्यांच्यासोबत ताकदीने उभा राहणार आहे.